पासून सुनबाईने सासूबाईने आई म्हणा आजपासून आता घरी गेल्या गेल्या आणि सासूबाईने सुनबाईच खडपोड बंद करा तुम्ही एवढे भिकार आहेत का पण अ सास तुम्ही उलट राहायच तुम्ही म्हणायच मा दिसून आय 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 लक्ष्मीच माझ्या तुलना बोंडच नाही सुनबाई सुच घेऊन आत्याबाई छान जे अगली अडे फक्त गोड बोला मतदारे बिल काम करेल तुम्ही एक वाक्य ध्यानात ठेवा मला दोन्ही बाजू समोरा लागतात मतारी म्हणाल कोणी आणला होता त्या महाराजांना आम्हाला झाडून गेला मतदारे बिल काम करेल तुम्ही एक वाक्य ध्याने ठेवा तुमच्या घरात पाहुण आले ना तुम्ही एकच काम करायचं आमच्या आता ना काम केल्याशिवाय करमतच नाही पण भांडी आय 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 आरसाच आजपासून सुनबाईने सासूबाईला आई पण आजपासून आता घरी गेल्या गेल्या आई आई, आई। तुम्ही माझ्या बाई नाही का तुमच पाय मतारे मला माऊलीच त्याने ठेवलं जाते बाई नाही मला फक्त अठरा वर्षापर्यंत आणि तू माझी आई तुम्हाला कावळ्या शिवेपर्यंत मतारे म्हणते बाया दुसऱ्याचं लेकुर आलंय सासऱ्याला बाप सारखं प्रेम करत सुंदर संसार करत मला बी आई म्हणत आता तू कशाला चपात्या करते मी आहे ना हो जाम झाली मतारी चपात्या करू करू सुन बाई टीव्ही पोर आणि मतारी सुन इकडे टीव्ही ला मालिका लागली तुझ्या हात माझा जीव रंगला जीव कुठं रंगला मतारे चपात्या करू करू इकडून मतारे म्हणले लागे झालं पण असलंच पाहिजे हसतात ते सच्चे असतात आणि हसतच नाही त्यांचा काही लपडा असतो एक दिवस सगळ्यांचा चेहरा हसतो भीतीला टेकून बसतो आणि उद्या त्याचा वाद त्याचा घुसतो मग हाय तोर हसून द्या चालू निघाले तोरा हे दिवस निघणारे वरात पाठीमागे खोबर चिल्लरची परात पोरं म्हणतात बारकी पोरं म्हणतात रोज मरावरात आवडत पाहिजे तर मौली मी परवा मी कीर्तनात असताना माझ कीर्तन सतरा मध्ये असल्या कारणाने मी आनंदीतून सकाळी अकरा वाजता निघालो तर मी माझे गुरुवर्य हरिभक्त पारायणी सोर सम्राट ह बाप्पा श्री सोर सम्राट भाऊसाहेब महाराज पाटील जहूरकर मी वडिलांमुळे चार राज्यात कीर्तन करतो माझ्या जन्मदातच माझ्या बापाने कीर्तन शिकवलं मी या राज्यात चार राज्यात कीर्तन करतो हे माझे वडिलांची ताकद आहे <स्थारी> दोन <मुंदोन> कलाकार <कर। स्थारी> आम्ही सर्वजण निघाला असल्या कारणाने पुण्यामध्ये दुपारी दोन वाजता सत्तर वर्षाची आजीम आहे आणि डोळ्या चष्मा हातात काठी गुडघ्या पर्यंत लुगड घातलेली आणि ती पाय छप्पल नसलेली ती सत्तर वर्षाची आजीम आहे मी त्या आजीमायला पाहिलं लगेच आम छद्रावरला सांगितलं की गाडी थांबव गाडी थांबितल्यानंतर मी त्या जिमाईला माझ्या गाडीमध्ये बसून <Z> घेतलं <Özell großes> गाडी पाच पाच किलोमीटर अंतरावर गेला असताना मी आजीमाईला विचारलं आजीमाई आजी तुम्हाला मुलं किती आहे तो तेव्हा हा त्या आजीमाईला सांगितलं की, ते आजी की पोरा मला तीन मुले मी आजीमाईला विचारलं आजीमाई आजी तुमची मुलं तरी काय करतात तो तेव्हा हा त्या आजीमाईला सांगितलं की पोरा माझा पहिला मुलगा इंजिनियर आहे माझा दुसरा मुलगा शिक्षक आहे मग मी आजीमायला विचारलं आजी माय तुमचा तिसरा मुलगा काय करतो त्याच नाव घेऊ नको मी चांगलं टँगू मारतो काय टँग नाही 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 मग तुमचा मुलगा नेमकं करतो तरी करतोय काय तेव्हा त्या आजीमाना सांगितलं की पोरा माझा मुलगा तुझ्या सारख रोजे गाव कीर्तन करत बोंबत फिरतो <laughs> आता तेव्हा की मंडळी मी रोज कीर्तन करत बोमल्यात फिरतो मिळाला लग्नाचे मिग्नाचे लॅगड झाले आता पुरे झाले कमी आणि त्यांना आले डिमांड त्यांच्या आईला आले डिमांड तेवढं त्यांच्या आई मध्ये ना कांदला सुद्धा मार्केट नाही हो कुठंही गेला नाकात न <laughs> आमची मुलगी द्यायची नाही हो मुलगा दिसायला छान पाहिजे पगार भरपूर पाहिजे आणि त्याला आई बाप नसले पाहिजे लग्नाची लवढ झाली एकाचं लग्नच जमत नव्हतं तू आला तोंड वाकड कर महाराज मी जमवतो तू तोंड वाकड करू नको तू म्हण महाराज जमल ना जमवतो बोलो ना तो मला काय करावं लागेल मी म्हणलं माळ आणि बुक्का ह्या पावर आहे त्यांनी माळ बुक्का आणली पण त्यांनी बारीक माळची माळ आणली मी म्हणलं बारीक मानाची माळ ना जमत नाही बारीक म्हणण्यावर बारीकच बायको भेटायला तो म्हणा नाही मला, ना, मला मोठी पाहिजे मी म्हणलं टपू म्हणायची हटकाला कसा कच मला म्हणायचं लय दुत मी म्हणलं लग्न मग ऋतून लग्न म्हणलं की गाडी शिवच्या असा तो बारीक बुकाला म्हणलं बोटाला माझ कपाळ काला येईल ना म्हणलं लग्न मग लावतो टप्पारा बुक्का टप्परा मान असा भंगरा केला धोतर नेहरू टोपी कुठेही गेलं मी पुढ मी पुढ तो मा काही दिवसात तेच पुढ मी माग लोक त्याचा पाय पडायचे महाराज महाराज हे मला खरेल तर किंमतच नाही रे मग कीर्तन झालं महिला म्हणजे म्हणायचे ते संग आलेलं होतं आई उलट विचार करायचे माऊली संग राहते व्यसन नसल आई बाप्पाला जपीत असल आई बाप्पाची सेवा करते वर्करच्या घरी मध्ये सुखे राहिला आपली पोरगी देऊन टाका दहा जणांची सोरी जमून दिली योच करतो ना आता इथं जर कोणाचं जमत नसल माऊली जाऊन कर चिंता

एकच काम करायचं झोपेच्या टाइम ला मोबाईलच्या स्क्रीन लाईन एवढ पहिलं पोरांच्या बाप पोरीच्या बाप्पाला म्हणतात लग्न करा पोरांच्या बाप आता झिरली पहिला पोरांच्या बाप्पाची टोपीळ करतो आता झिरली आता पोरांच्या बाप पोरांच्या बाप्पाला राम घालतात राम

तुमच्या लग्नाला मला कुठं बोलवलं तू वार पडतो यांच्या दोस्ती करायसाठी मेली मी तू गप म्हणा काय नेहमी महाराज बोललं की बारीक होतो म्हणलं मला नाही कशाला कीर्तन करतो मी म्हणलं सगळं असतं काय कीर्तनात सोप आहे बिडी त्याचा बाप पडतो ते बघत असेल हे यांना संस्कार नाही एक म्हणलं महाराज कीर्तन करता कंबर का महाराज कीर्तन करताना धोतर का घालतात कीर्तन माऊली बोलले जे बोलतात त्यांचं काही खरं धरायचं नाही एक म्हणलं महाराज ताटाच्या घरांना पाणी का फिरता ते म्हणणं मंगेहा तेवढे म्हणून जसे ते आवघड विचारतात त्यांच त्याचे मुलं सांगे पटात नेमक काय मी म्हणलं तुझ्या बापाच चरित्र अरे पटत नेमकं काय पुण्याची पुण्या कोण करी पुणे येणं दुसरं काय नाही यांचं काही लक्षात घेऊ नका विठाला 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 विठाला